आज भार्गवने कलर केला.
अले होली, हॅपी होली भार्गव.
कसे दिसत तू?
बघ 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 बघ.
तुला मम्माला.
तुला मम्माला, मम्माला लाव.
मम्माला कलर लाव.
लाव.
कसं झटकतं त्याला आवडत.
लाव लाव, मम्माला लाव, मम्माला लाव. हा, हा. अशी लाव मम्माच्या तोंडाला, लाव लाव लाव.
मला.
लाव मम्माच्या तोंडाला लाव, मम्माच्या तोंडाला लाव लाव.
असं.
लाव.
मी लाव का आजीला? हॅपी तुला मला.
लाव मम्माला लाव, मम्माला लाव. हा हा.
तुला लावायला येईल.
मी लावते.
हॅपी होली केली म्हणजे बाबुडीनी.
हॅपी होली.
मला.
मम्माला.
मला.
मम्माला लाव. हॅपी. अगो बाई, तुला तर
टिक्का लावला मला.
टिक्का लावला, टिक्का.
टिक्का लावला तू. इथं दिसतं का तू कलर लावला.
गालाला लाव, गालाला लाव मम्माच्या.
बोटाने घेतो बाई एवढंस कलर नको म्हणून.
आजीच्या
त्या पायाला लावायला. पप्पा आले. भार्गव किती खुश झाला.
काली काली आंखों में गोरी किसका नाम है?
मैत्रिणींनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक खास असं प्रोडक्ट घेऊन आलेले आहे. आपल्याला अंडे उकडायचा खूप कंटाळा येतो, कारण आपल्याला ते पातेले घ्या, त्यामध्ये पाणी होता, पुन्हा ते बॉईल करायला टाका किंवा मग उकडल्यानंतर अंड्यातून पण खूप सगळं ते जे आहे सफेद असं ते सगळं बाहेर येतं, अंडे फुटतात, त्यामुळे मग जीवावर येऊन जातं की आपल्याला. मग त्यासाठी सोपा पर्याय म्हणून मी आज तुमच्यासाठी सोपा पर्याय म्हणून एक तुमच्यासाठी प्रोडक्ट घेऊन आलेले आहे. अगारो ब्रँडचे हे एग बॉयलर जे आहे ते खूप जास्त परवडणार आहे. एग बॉयलर कसं आहे तर हे जे आहे हे आहे अगारो ब्रँडचं एग बॉयलर.
तर बघू शकता तुम्ही, हे आहे अगारो ब्रँडचं एग बॉयलर. हे त्याचं कवर आहे आणि त्यानंतर कवर बरोबर आपल्याला हे एक पीच बाउल दिलेला आहे. तर पीच बाउलची क्वालिटी देखील खूप छान आहे. एक बॉइलिंग ट्रे आहे, तर हा ट्रे पण खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. स्टेनलेस आहे हे, बाकीचं जे आहे स्टेनलेस स्टीलचं. आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आहे. होणार आहे त्याच्यात कसे आपण एक बॉईल करू शकतो आणि पोच बाउलचा काय उपयोग होतो ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि आपल्याला मेजरमेंट कप पण दिलेला आहे हा जो. चला मग मी तुम्हाला दाखवते ते कसं एग बॉईल करायचं.
तर आता मला इथे एग बॉईल करायचे आहे, तर मला हार्ड बॉईल करायचे आहे एग. त्यासाठी मी 85 ml पाणी घेणार आहे आणि 15 मिनटासाठी ठेवणार आहे. तर मेजरमेंटवर त्यांनी दिलेलं आहे मापानुसार किती मिनटासाठी ठेवायचं ते पण दिलेलं आहे. आणि इथं आता मी 85 ml पाणी घेतलेलं आहे हार्ड बॉईल करण्यासाठी. तर आता मी 15 मिनटासाठी ठेवणार आहे आणि याला छोटंसं होल पाडून ते एग बॉईल करण्यासाठी मी आता इथं ठेवत आहे. तर हे जे मशीन आहे ते ऑटोमॅटिक सुरू होतं जेव्हा आपण पाणी वगैरे टाकतो, बटन चालू करतो तेव्हा. आणि जेव्हा हे एग बॉईल होतं त्यावेळेस ॲटोमॅटिकच बंद होतं हे मशीन. त्यामुळे कोणताही झंझट नाही आहे आपल्याला की लक्ष देण्याचं किंवा पाणी संपलं किंवा काय. तर हे खूप छान पद्धतीचं आहे एग बॉयलर. तर आता तुम्ही ते बघू शकता कशी वाफ तयार झालेली आहे त्यामध्ये आणि एग खूप छान पद्धतीने बॉईल पण झाले होते. तर यावरती त्यांनी सगळं दिलेलं आहे मॅन्युअलवर, सॉफ्ट बॉईल करण्यासाठी किती ml पाणी घ्यायचं, मीडियम बॉईलसाठी, हार्ड बॉईलसाठी, स्टीम एग करण्यासाठी. तर अशा पद्धतीने आता इथे माझे जे एग होते ठेवलेले ते बॉईल झाले होते आणि मशीन ऑटोमॅटिकच बंद झालेलं होतं.
पाण्यात टाकून घेतले आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. अंडे थंड झालेले आहेत, तर याच्यात आपण सालटे काढून घेऊ. तुम्ही बघितलंच असेल का कशा पद्धतीने आपण एग बॉईल करू शकतो आणि खूप छान पद्धतीचे एग यामध्ये आता रेडी झालेले आहे. तर यामध्ये आपण मसाला टाकून पण खाऊ शकतो आणि आपल्याला डेली रुटीनमध्ये पण हे यूज करू शकतो, कारण आपण कधी कधी डेली नाश्त्याला पण हे अंडे खातच असतो.
तर मला हार्ड पद्धतीचे बॉईल करायचे होते, तर इथं माझे जे एग होते ते व्यवस्थित बॉईल पण झालेले होते. आणि तुम्ही आता इथे बघू शकता खूप छान क्वालिटी आहे एग बॉयलरची, आगारो कंपनीची. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, घेऊन बघा. जसं आपण अंडे उकडायला केलं होतं सेम तसंच हे पोच बनवण्यासाठी पण आपल्याला तितकंच पाणी घ्यायचं आहे, मेजरमेंट तेवढंच आहे. आणि मला थोडंसं तिखट वगैरे पाहिजे होतं तर मी तिखट वगैरे टाकलं आणि मीठ टाकलं होतं थोडंसं. आणि इथं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पोच.
तर खूप छान पद्धतीने तयार झालं होतं हे आणि क्वालिटी खूपच छान होती या प्रॉडक्टची.
आता तुम्ही बघितलंच असेल आपल्याला एग बॉयलरचा कसा फायदा होतो, आपण कसं एग बॉईल करू शकतो. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे आणि तसेच हे ऑनलाईन ॲपवर पण अवेलेबल आहे, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट इकडे पण हे प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल आहे अगारोचं, तर तिथून देखील तुम्ही खरेदी करू शकता. जर तुम्हाला प्रोडक्ट खरेदी करायचं असेल तर लिंक आहेच डिस्क्रिप्शनमध्ये.
तर आता आहे ना मम्मीचं आवरलंय, मम्मी निघाली आहे. तर व्हिडिओ शूट करायला पण काही टाईम भेटला नाही आज मला, कारण भरपूर कामं पण पडले होते आणि त्याच्यामुळं आता मम्मी इथं आवरते. मम्मीचं झाले आता आवरून, आता निघणार आहे मम्मी पण. हे आले त्यांच्यासोबत, मग हे सोडून देणार मम्मीला ट्रेनला. 1:30ची ट्रेन आहे मम्मीची, मग मम्मी जाईन आता ट्रेननी. अजून मिस्टर काही आले नाही, येतीलच आता. काय रे, आम्हाला फोन केला, कॅमेरा चालू केला का ठसके लागतात है ना. खा येतो खा खा. तर निघणार आहे आता. चला, मम्मी गेल्यानंतर मला पण काही करमणार नाहीये, पण आता करमून घ्यावं लागेल, कारण मम्मीची सवय झाली होती. 8-8 दिवस मम्मी राहील, त्याच्यामुळे मम्मीची सवय होऊन गेली होती आणि आता खूप बोर होणार आहे. आवरलं मम्मी?
आवरलं. टिकली पण पडून गेली आणि टिकली पण नाही.
हा, टिकलीच पडली बाहेर.
कोणतंच खाऊ लागलं.
हा, खूपच टाइम झालाय आता.
घाई गडबड झाली कारण खूपच काम आवरायचं राहिलं होतं आहे ना ग. तेवढं सगळं सपनाला सगळं पटापटा आवरून दिलं, कारण तिच्या मागे लहान लेकरू आहे ना.
भरपूर काम होतं. हा, आणि माझी तब्येत पण थोडीशी खराब झाली आहे काल 2-3 दिवस आवरून सर्दी पूर्ण असं घासा वगैरे सगळं दुखतंय माझं.
हा, मग एवढं आवरायचं सोपं आहे का? आणि मी पण जाम झाले. हा, तर सगळं आवरलंय आता, सगळं बाहेर सगळं चकाचक आवरून दिलं.
तर
आता फक्त किचन वरलं तू आवरून घे.
हा, आता किचनचा पसारा राहिलाय, तर तेवढा मी आता पटपट आवरून घेईन भार्गव झोपल्यानंतर. आता पहिले मला भार्गव झोपवून नाही तर बघ कसं वेड्यासारखं करतोय आज. खूप त्रास देणार आहे आज तुम्हाला तो, आज मला खूप त्रास देणार आहे, है ना,
भार्गवला झोपी लावतो नाही तो रडत. हा, आज नाही त्रास देत.
कारण आजी गेल्यावर तुम्हाला त्रासच देणार आहे.
हा, येईल ना मी परत एकदा.
चला मग आता तुम्हाला एक दिवस माझा होम टूर देईन मी मस्त असा, थोडंसं आवरावरी करते अजून.
आणि भारी घर भेटलंय, म्हणजे वातावरण पण खूप छान आहे. झाडं वगैरे चौकडून सावली पण लय असते आहे ना ग, पाठीमागून इकडून सगळी सावली, एकदम थंड वातावरण, छान घर भेटलं.
हा, मस्त एकदम थंड वातावरण असतं इथं. हा, आणि इकडे माझ्या कुटाने चालले भार्गवचे आता. तर चला मग गोळा.
हा, घेतलं का सगळं?
हा, भुसावळला आलेली 1:25 ला येईन आता, जा.
चप्पल कुठे त्या दरवाजाला असं हा इथं. चल
हा
चल जाऊ दे ना.
चल, निघाली आता मम्मी, मिस्टर आले.
Bye bye.
Bye bye.
आजी खाऊ आणायला चालली बरं का.
खाऊ घेऊन येते हा, खाऊ.
त्या समोर जायलाच नव्हतं पाहिजे.
अरे मी खाऊ घेऊन येते, थांब. या इकडून येते खाऊ घेऊन.
माग लागलाय भार्गव आता. चल आपण घरात जाऊ, चल. बापरे ह्यांच्या नरडू. कोण दिसते का बाई माझी बबली काही माझी चोना बाबली. ए, ती दीदी पाहिजे ना, दीदी दीदी. ए, लाल लाल झाले का लिप्स? लाल लाल झाले पिल्लूचे लिप्स. आता भार्गव खूप चिडलाय आता. मम्मी गेली तर चला आता नंतर शूट करतो.